मोफत भव्य सर्वरोग निदान व उपचार शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद, ६९०० रुग्णांनी घेतला लाभ. आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते उद्घाटन. लोकनेते माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त सिल्लोड येथील नॅशनल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे आयोजित मोफत भव्य सर्वरोग निदान व उपचार शिबिराचे उद्घाटन आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते 2 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता झाले. या शिबिरास रुग्णांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शिबिराच्या पहिल्याच दिवशी विविध आजारांच्या तज्ज्ञ डॉक्टरांनी ६९०० रुग्णांची तपासणी करून तपासणीअंती रुग्णांना मोफत औषधोपचार केलाय. सिल्लोड मतदारसंघातील गरजू व गोरगरीब जनतेला या शिबिराचा लाभ घेता यावा यासाठी मोफत वाहन व्यवस्था करण्यात आली आहे. येत्या 10 जानेवारी शुक्रवारपर्यंत सदरील शिबिर सुरू असणार असून या शिबिराचा गरजूंनी लाभ घ्यावा असे आवाहन आमदार अब्दुल सत्तार यांनी केले आहे. सिल्लोड येथे महाराणा प्रताप चौक, भोकरदन नाका येथील नॅशनल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे आयोजित मोफत भव्य सर्वरोग निदान व उपचार शिबिरात विविध आजारांचे तज्ज्ञ डॉक्टर या शिबिरात सहभागी झाले आहेत. बालरोग, हृदयरोग, त्वचारोग, स्त्रीरोग व प्रसूती, क्षकिरण, अस्थिरोग, मानसोपचार, कान, नाक, घसा, सर्जरी, नेत्ररोग, दंत आदी विभाग या ठिकाणी उपलब्ध करण्यात आले असून रुग्णांना मोफत औषध उपचार, तपासणी सुविधा या शिबिरात देण्यात येत आहे. सर्वरोग निदान शिबिराला 25 वर्षांची परंपरा असल्याचं आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. या शिबिरात उपचार मिळाल्यानंतर रुग्णांच्या चेहऱ्यावरील स्मितहास्य पाहून आत्मिक समाधान मिळते अशी भावना देखील आमदार अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केली आहे. सिल्लोड येथे उभारण्यात येणाऱ्या नॅशनल मेडिकल कॉलेजचे काम अंतिम टप्प्यात असून लवकरच येथे पहिली बॅच सुरू होईल. आपल्या भागातील विद्यार्थ्यांना येथे वैद्यकीय शिक्षणाची सोय उपलब्ध होईल. शिवाय या माध्यमातून गरजू गोरगरिबांना वैद्यकीय सुविधा मिळतील असे आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. याप्रसंगी कृषी अभ्यासक डॉक्टर भगवानराव कापसे, जिल्हा बँकेचे चेअरमॅन अर्जुन पाटील गाढे, माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव तायडे, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अफजल नूर खान, उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक doctor Mahesh Vispute, doctor Aryan Zalwar, doctor Machhindra Pakhare, doctor Sharif Pathan, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नंदकिशोर सहारे, श्रीरंग पाटील साळवे, माजी सभापती रामदास पालोदकर, माजी उपनगराध्यक्ष विनोद मंडलेचा, नॅशनल सहकारी सूतगिरणीचे संचालक विठ्ठल सपकाळ, राजेंद्र ठोंबरे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख देवीदास लोखंडे, किशोर अग्रवाल, मधुकर गवळी, डॉक्टर सचिन पंडित, डॉक्टर काशीनाथ कोष्टी, रुग्ण कल्याण समितीचे सदस्य हाजी मोहम्मद हनीफ, दीपालीताई भवर, doctor Vikas Gothwal, doctor Anita Kharat, doctor Ashish Tayde, doctor Syed Rashid, doctor Nana Bhavar, doctor Rafiq आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. सिल्लोड येथील नॅशनल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे आयोजित मोफत भव्य सर्वरोग निदान व उपचार शिबिराचे उद्घाटन आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते झाले. यावेळी मार्गदर्शन करताना अब्दुल सत्तार व त्यांच्यासोबत रुग्ण दिसत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.